अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सं सुरुवात करते. आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आपल्याला संकष्ट चतुर्थीचे काही उपाय आणि सेवा करावयाचे आहेत. संकष्टी चतुर्थी म्हटलं की गणपती बाप्पांसाठीचा हा समर्पित असलेला दिवस आहे आणि गणपती बाप्पांची ही सगळ्यात आवडती तिथी आहे. त्यामुळे या दिवशी काही सेवा आणि काही उपाय केल्यास आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडण्यास मदत होते. कारण गणपती बाप्पा हे प्रथम वक्रतुंड म्हणजेच पहिल्या कुठल्याही बघा कामाची आपण सुरुवात करत असताना आपण गणपती बाप्पांची पूजा करतो आणि कोणतंही काम करत असताना आपण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणूनच आपण कुठल्याही कार्याची चांगल्या नवीन कामाची सुरुवात करत असतो. कुठलीही पूजा असू दे, सगळ्यात अगोदर आपण काय करतो की दीपप्रज्वलन करतो आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करतो. त्यामुळे गणपती बाप्पांची संकळ संकष्ट चतुर्थी ही आपल्याला धरली तर आपल्या आयुष्यामधले जवळजवळ सगळे प्रॉब्लेम जे आहेत ना तर ते कमी होण्यास मदत होते. कारण सुख करता दुःख हरता तुम्ही ह्या सगळ्या आरत्यांमध्ये वगैरे गणपती बाप्पांचं वर्णन ऐकलंच आहे की बा सुख देणारा दुःख हरणारा असा हा गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये चांगले चमत्कारिक बदल घडवून आणू शकतो. जर आपण गणपती बाप्पांची मनोभावे सेवा केली तर आता दररोजच्या सेवेमध्ये बघा गणपती बाप्पांसाठी आपण काय काय करू शकतो ते मी तुम्हाला आज सांगते. गणपती बाप्पांना बघा अभिषेक घालावं, त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं, एखादं अत्तर लावू शकता. तसं तर बघा दररोज आपण सगळ्या देवाला अत्तर वगैरे लावलंच पाहिजे. मग आता बघा माता लक्ष्मीला तुम्ही गुलाब अत्तर, बाकी सगळ्यांना गुलाब अत्तर लावू शकता, पण आपण आपल्या स्वामींना हिना अत्तर लावायचं आहे. भगवान शिवशंकराची पिंडी असेल तर तुम्हाला तिथे महादेवाच्या पिंडीला चाफ्याचं अत्तर फार आवडतं, ते त्यांना लावायचं आहे. अशी जर बघा आपण पंचोपचारी पूजा केली तर तुम्हाला खूप बघा हे सर्व करायला ना आपल्याला एक मिनिटाचं सुद्धा काम लागत नाही. बघा असं काही खूप काही तुम्हाला मी मोठं सांगत नाही या ठिकाणी. खूप स्वस्तातल्या स्वस्त अत्तर मिळत असतात, महागातले सुद्धा मिळतात, पण तुमची जशी परिस्थिती असेल तसे तुम्ही आणू शकता. गणपती बाप्पांना अत्तर लावा. त्यानंतर गणपती बाप्पांना बघा नेहमी शेंदूर किंवा कुंकू ओलं करूनच लावायचं असतं. आणि चतुर्थीच्या दिवशी बघा जर तुम्ही हा उपाय कराल तर बघा चमेलीच्या तेलामध्ये तुम्हाला शेंदूर लावायचे घ्यायचं आहे आणि पूर्ण गणपती बाप्पांच्या मूर्तीला पूर्णपणे तो लावून द्यायचा आहे आणि त्यांची पूजा करायची. इतका सुंदर अनुभव तुम्हाला येईल. त्यानंतर बघा कापसाचं गेज वस्त्र घालायचं आहे, लाल फूल वाहायचं आहे आणि एकवीस दुर्वा वाहायचे आहेत. आप आणि गणपतींना प्रार्थना करायची आहे. गणपती अथर्व शीर्षाचं पठण या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. खूप छान अनुभव येतात बघा या सेवेचे तुम्हाला. बघा गणपती बाप्पांना चोला चढवणे असं देखील म्हणतात. चमेलीचं तेल आणि शेंदूर पूर्ण गणपतीला तुम्हाला लावायचं आहे, एक प्रकारे लेपन करायचं आहे. बघा का फरक पडतो, खूप चांगला फरक पडतो, हे तुम्ही करून बघा. एकवीस चतुर्थी जर तुम्ही हे उपाय केलत ना त्याचबरोबर तुम्ही उपवास देखील करू शकता. आता बघा जर उपवास तुम्ही आता धरू शकत नसाल तर बघा जेव्हा अंगारकी चतुर्थी येते, अंगारक योग येतो तेव्हापासून तुम्ही उपवास जो आहे तर तो धरण्यास सुरुवात करू शकता. चंद्रोदय झाला की चंद्राची पूजा करायची, चंद्राला अर्घ्य द्यायचा, चंद्राला नैवेद्य दाखवून मग मगच आहे ना गणपती बाप्पांना मोदक आवडतात. मोदकाचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आणि घरातल्या स सगळ्यांनाच बघा मोदकसुद्धा आवडतात, पण आपल्या गणपती बाप्पांना खास करून मोदक आहे ना हे अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे मोदकाचा नैवेद्य हा बघा प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला बघा ज्या घरामध्ये मोदकाचा नैवेद्य बनवतो ना त्या घरामध्ये सुख समाधान आणि खाण्यास कधीही कशाचीही कमतरता भासत नाही. त्यामुळे मोदकाचा एकवीस मोदक, पाच मोदक, अकरा मोदक या विषम संख्येमध्ये तुम्हाला मोदक मंदिरामध्ये पण आणि आपल्या घरामध्ये पण नैवेद्यासाठी करायचे आहेत. तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचे खूप चांगले अनुभव येतील. बघा लाभ काय होतात तर मी आता तुम्हाला सांगते. बघा आता गणेशाच्या बघा प्रिय तिथीला म्हणजे चतुर्थी तिथीला तुम्हाला गणपतींना काय काय अर्पण करायचे आहे तर बघा झेंडूचं फूल, मोदक, तीळ, गुळाचे लाडू हा एक बघा गणपतीच्या आवडीची सेवा किंवा गणपतीच्या आवडीचा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. शेंदुराचा उपाय तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलेला आहे. आणि बघा हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील करू शकता. चमेलीचं तेल आणि शेंदूर असं तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये दान करायचं आहे. खूप या हा उपाय केल्याने ना तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. धनप्राप्ती बा ज्यांना हवी आहे धनाची प्राप्ती त्यांनी मग चतुर्थीला किंवा दररोज धनदाता गणेश स्तोत्र हे तुम्हाला गुगलला अगदी सहजपणे मिळून जाईल. धनदाता गणेश स्तोत्र हे तुम्हाला पठण करायचे आहे किंवा आयाश्रवण देखील करायचे आहे. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की बघा धनदाता गणेश स्तोत्र बघा हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे शमीच्या झाडाचं पूजन, त्यानंतर शमीच्या झाडाचे पूजन बघा आपल्या घरामध्ये जेव्हा होते ना किंवा घराच्या इथे जर शमीचं झाड नसेल तर तुम्ही बाहेर कुठे जरी जाऊन गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही सेवा केलीत ना तर मग हे खूप तुम्हाला चांगलं होईल. त्यातल्या त्यात शमीची दोन पानं गणपती बाप्पांना तुम्हाला वाहायची आहेत, महादेवांना वाहायची आहेत. खूप जास्त खूप बघा चांगले सुख संपत्ती धन ऐश्वर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला लाभायला सुरुवात होईल. अजून एक इथं मी तुम्हाला क्लिअर करते की बघा शमीचं झाड म्हणजेच लाजाळूचं झाड नाही, शमीचं झाड वेगळं असतं. ते तुम्ही नव नर्सरीमध्ये जर चौकशी केली तर तुम्हाला अगदी सहजपणे ते मिळून जाईल. शमीचं रोप त्याला चांगलं खत पाणी घालून तुम्ही चांगलं वाढू शकतात. तुमच्या आयुष्यामध्ये बघा चांगलाच नक्कीच बदल होईल. दुर्वा जे आहेत ते संकट दूर होण्यासाठी ओम गम गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करत चला. बाप्पाला एकवीस दुर्वा वाहायच्यात आणि या दुर्वा आपल्याला आपल्या जवळ जपून ठेवायच्या. दुसऱ्या दिवशीपासून पुढच्या चतुर्थीपर्यंत पुढच्या चतुर्थीला त्या विसर्जन करायच्या आणि आपल्या दुसऱ्या पुन्हा ठेवलेल्या दुर्वा आपल्या जवळ ठेवायच्या. याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये आरोग्यही चांगले राहील, सुख समाधान, मुलांची प्रगती होणे या सगळ्यांसाठी हा उपाय जो आहे ना तर तो खूप महत्त्वाचा ठरतो. जर बघा तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करून घ्यायची असतील तुमच्या मनातील तर मग बघा तुम्ही स्वतः लाल वस्त्र परिधान करू शकता आणि गणपती बाप्पांना लाल चंदन लावायचं आहे आणि मग बघा लाल फूल वाहून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. हा उपायसुद्धा तुम्हाला बघा एकवीस चतुर्थीपर्यंत करायचा आहे. बघा त्यानंतर सफेद लाल वस्त्र घालून पूजा केल्यावर सुद्धा बघा तुमच्या आयुष्यामध्ये ज्या मनोकामना तुम्ही मनामध्ये ठेवताना त्या पूर्ण होण्यास मदत होत असते. आता अजून एक उपाय मी तुम्हाला सांगते जो तुम्हाला एकवीस चतुर्थी किंवा मग एक वर्ष करायचा आहे. एक वर्ष थोडंसं जास्त होतं आहे, पण बघा कपिला गाईचं शेण असतं, कपिला गाय बघा, कपिला गाईचं शेण आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि गणपती बाप्पांची मूर्ती चतुर्थीच्या दिवशी तयार करायची, त्याची पंचोपचार पूजा करायची. म्हणजे काय, फूल, नैवेद्य, धूप, दीप दाखवून पूजा करायची आणि दुसऱ्या दिवशी या गणपतीचे विसर्जन करायचे. अशा पद्धतीने एक वर्ष म्हणजेच बारा चतुर्थ्या तुम्हाला हा उपाय तुम्ही जर केलात, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष यामध्ये दोन चतुर्थ्या येत असतात, त्या दोन्ही चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शुक्ल पक्षामध्ये एक चतुर्थी येत असते आणि कृष्ण पक्षामध्ये एक चतुर्थी येत असते. दोन्ही चतुर्थींना तुम्हाला गणपती बनवायचे आहेत. असं तुम्ही जर बारा महिने तुम्ही जर केलं तर बघा तुमच्या मनामध्ये कुठलीही इच्छा असू दे ती शंभर टक्के पूर्ण होणार हे नक्कीच आहे. तर बघा त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला तुमचे स्वतःचे घर हवे असेल, स्वतःच्या घरासाठी सुद्धा या ठिकाणी उपाय मी तुम्हाला सांगते. बघा प्रत्येक चतुर्थीपासून दररोज तुम्ही गणेश पंचमी पंचरत्न स्तोत्र, गणेश पंचरत्न स्तोत्र पुन्हा एकदा सांगते, गणेश पंचरत्न स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. बघा तुमच्या स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण नक्कीच होऊन जाईल यांनी. त्याचप्रमाणे गणपती स्तोत्र चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. अथर्व शीर्षमचं एकदा पठण करायचं आहे आणि ओम गम गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा किंवा अकरा माळे जप करायचा आहे. तुम्हाला जर बघा तुमच्या आयुष्यामध्ये लग्न या विषयावरती बघा लग्न जमण्याच्या बाबतीत काही अडचणी येत असतील, म्हणजे विवाह योग्य तुमचं वय झालेलं आहे तरीसुद्धा तुमचं लग्न जुळून येत नाही आहे, तर मग तुम्ही एकवीस गणपतींचे दर्शन घ्यायचे आहेत. तर बघा एकाच दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी एकवीस गणपतीचे किंवा मग जेव्हा तुम्ही गणपती बाप्पा बसतात ना मग तेव्हा घरोघरी बघा गणपती बाप्पा बसत असतात, मग तुम्ही आहे ना प्रत्येक घरी जाऊन एकवीस गणपतींचे दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे. असे केल्याने तुमच्या लग्नाचे योग लवकरच तुम्हाला जुळून येईल. आता बघा नेहमीचा उपाय मी तुम्हाला सांगते, ग ग गणपती चतुर्थी गणेश चतुर्थीपासून एकशे एकवीस दो दिवस तुम्हाला गण दररोज आंघोळ करून तुम्हाला चहासुद्धा न घेता गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायचे आहे. यामुळे बघा तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे जिथं बघा दुर्वा उगवतात ना त्या न तोडता त्या दुर्वा तिथेच त्याला गाठ बांधायची आहे आणि तुमच्या मनातील इच्छा त्या ठिकाणी बोलायच्या. असं प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला करायचं आहे. तुमच्या मनामध्ये कितीही बघा कठीणातील कठीण इच्छा असतील तरी त्या पूर्ण होतील. तर बघा गणपती बाप्पाला बघा आनंदी करण्यासाठी खूप लहान लहान गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, पण बघा गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये आनंद, सुख, समाधान घेऊन येतात. त्यामुळे गणपती बाप्पांची सेवा आराधना करायला तुम्ही विसरू नका. कारण बघा आपल्याला जसं बघा कुलदेवीची सेवा करत असतो ना, जशी आपण स्वामी महाराजांची सेवा करतो तसंच आपल्याला गणपती बाप्पांची पूजा सुद्धा करणं अत्यंत आवश्यक असतं. म्हणूनच बघा गणपती बाप्पांची पूजा आराधना करा. संकट चतुर संकट चतुर्थीचे व्रत तुम्ही अंगारकीपासून धरायला सुरुवात करा. मिठाच्या चतुर्थ्या तुम्ही चालू करा. या सगळ्यांचे लाभ तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अवश्य होतील. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.